21 जून हा उत्तर गोलार्धातला सर्वात मोठा दिवस आहे. आपला भारत सुद्धा उत्तर गोलार्धात येतो, म्हणून भारतामधला सुद्धा सर्वात मोठा दिवस असणार आहे. आता हे सर्वात मोठा दिवस, सर्वात लहान दिवस कोणते असतात आणि हे का असतात याची माहिती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, सर्वात मोठा दिवस आहे 21 जून. हा जो दिवस आहे हा उत्तर गोलार्धातला सर्वात मोठा दिवस आहे. आपला भारत उत्तर गोलार्धामध्ये येतो, म्हणजे भारतातला सर्वात मोठा दिवस आहे. आणि याच्या उलट दक्षिण गोलार्धात 21 जून हा सर्वात लहान दिवस असतो. उत्तर गोलार्धामध्ये हा सर्वात मोठा दिवस 13 तास 13 मिनिटाचा असतो, लक्षात ठेवा. या दिवशी काय होतं तर उत्तरायण संपतं आणि दक्षिणायन हे सुरू होत असतं. म्हणजे सूर्याची किरणे हे दक्षिणेकडे तिरके सरळ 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 पडायला सुरुवात होत असते. आणि या दिवशी 21 जूनच्या दिवशी कर्कवृत्तावर किरणे हे लंबरूप पडतात. कर्कवृत्त हे उत्तर गोलार्धात आहे, म्हणून जिथं किरण लंबरूप पडतात तिथं दिवस मोठा असतो, म्हणून 21 जून हा सर्वात मोठा दिवस आहे. आणि उत्तर गोलार्धातला सर्वात लहान दिवस आहे 22 डिसेंबर. 22 डिसेंबर सर्वात लहान आहे. या दिवशी दक्षिणायन संपतं आणि उत्तरायण हे सुरू होत असतं आणि या दिवशी मकर वृत्तावर किरणे लंबरूप पडत असतात. हा दिवस सर्वात लहान उत्तर गोलार्धात आहे. मग त्याच्या उलट दक्षिण गोलार्धात मात्र हा सर्वात मोठा दिवस असतो. म्हणजे उत्तर आणि दक्षिण गोलार्धात एकमेकाच्या उलट करायचं आहे. त्यानंतर बघा, आयन दिन. हे जो दोन दिवस आहेत, सर्वात लहान आणि सर्वात मोठा, हे दोन दिवस जे आहेत त्यांना आयन दिन म्हणतात. यातला 21 जून जो सर्वात मोठा असतो तो उन्हाळी आयन दिन असतो आणि 22 डिसेंबर हा सर्वात लहान असतो तो हिवाळी आयन दिन असतो. त्यानंतर अजून एक संकल्पना आहे भूगोलामध्ये, संपात दिन. संपात दिन असे असतात, त्या दिवशी बरोबर 12 तासाची रात्र आणि 12 तासाचा दिवस असतो. असे दोन दिवस असतात. एक असतो 21 मार्च आणि दुसरा असतो 23 सप्टेंबर. त्यातल्या 21 मार्चला वसंत संपात म्हणतात, 23 सप्टेंबरला शरद संपात असं म्हणतात. आणि या दिवशी संपात दिनाच्या दिवशी विषुववृत्तावर जे सूर्याची किरण आहेत ही लंबरूप पडत असतात. धन्यवाद.